गांभीर्याने घेत नाही. कदाचित माझा आपल्याबद्दल काय, आपल्या मनामध्ये माझ्याबद्दल काय आकस आहे मला माहित नाही, परंतु किमान किमान अरे एखादा शब्द बोलला की तुम्ही आपलं गांभीर्याने घेत नाही, हेतुआरोप काय झाला? बोलूच देत नाही म्हणजे काय तुम्ही अजिबात सभागृहामध्ये?
भास्करराव, पहिली तर आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण या सभागृहाचे सन्मान्य सदस्य आहात आणि आपल्या पोटी आकस ठेवण्याचा कुठचा विषय उद्भवत नाही. आपल्या पोटी प्रेमच आहे आणि अत्यंत आदराची भावना आहे. हे याची सर्वप्रथम आपण नोंद घ्यावी.
100 वर्षाच्या इतिहासामध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये एकदा का गिलोटीन जाहीर झालं की ते गिलोटीन रद्द झाल्याचा प्रकार कालच पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये घडला. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे एकदा गिलोटीन जाहीर झालं की ते रद्द केलं जात नाही, परंतु काल हा प्रकार घडलाय आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळावर किंवा खास करून विधानसभेच्या कामकाजावर वेगवेगळ्या विचारवंतांनी, वेगवेगळ्या विधिमंडळाच्या कामकाज करणाऱ्या जाणकारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. काही तर प्रथा आपण मोडीत काढतो या संदर्भामध्ये सातत्यानं मी बोलतोय, आपण त्या संदर्भामध्ये गांभीर्याने घेत नाही. कदाचित माझा आपल्याबद्दल काय, आपल्या मनामध्ये माझ्याबद्दल काय आकस आहे मला माहित नाही, परंतु किमान किमान अरे एखादा शब्द बोलला की तुम्ही आपलं गांभीर्याने घेत नाही, हेतुआरोप काय झाला? बोलूच देत नाही म्हणजे काय तुम्ही अजिबात सभागृहामध्ये? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये खुलासा होऊन आपल्या ज्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची आणि विधानसभेची जी उच्च परंपरा आहे त्या उच्च परंपरेला आपण जाणीवपूर्वक धक्का दिलेला नाही, तर कालची परिस्थिती उद्भवल्यानंतर सुद्धा हा निर्णय करणं अपेक्षित होतं का? आपण 11 वाजता सभागृह सुरू केलं, 1 वाजेपर्यंत सभागृह ऍडजर्न होईल म्हणून आपण सांगितलं. त्याच वेळेला अध्यक्ष महोदय मी इथं आलो होतो आणि आपले विधिमंडळाचे सचिव आहेत, त्या सचिवांना एक मी आपल्याला आठवण करायला सांगून गेलो होतो सभागृहातनं की आदरणीय अध्यक्ष महोदयांना एक आठवण करा की आज गिलोटीन आहे, आपल्याला हे गिलोटीन टाळता येणार नाही, हे आपल्या सचिवांना मी सांगून गेलो होतो माझ्या अनुभवाप्रमाणे. त्यांनी आपल्यापर्यंत हा विषय पोचवला नाही पोचवला, पोचवण्याची आवश्यकता आहे नाही हा भाग वेगळा, परंतु आता कालचं गिलोटीन टाळलंय ते आपण कायद्यानं नियमानं यापेक्षा कोणत्या परिस्थितीनुरूप ते टाळणं भाग होतं किंवा पूर्वी असं कधी टाळलं गेलं होतं का, या संदर्भामध्ये खुलासा करून या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची उच्च परंपरा आम्ही शाबूत ठेवलेली आहे हा संदेश बाहेर आपण पाठवावा, हा माझा या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. हरकतीचा मुद्दा नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही, तर घडलेला प्रकार आपल्या निदर्शनात आणून त्या संदर्भात आपण खुलासा करावा अशी माझी विनंती आहे.
माझे मित्र आशिषजी शेलार यांनी आपल्या चेंबरमध्ये काय चर्चा झाली याचा इथं उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, ते अनऑफिशियल आहेत, आपणच बोलताय, आणि त्या तिथे चर्चा काय झाली हे आम्हाला माहीत असायचं काही कारण नाही, कारण आम्ही त्या चर्चेमध्ये नव्हतो आशिषजी. परंतु सभागृहाची प्रथा म्हणून अध्यक्ष महोदय आपण सभागृहामध्ये यायला पाहिजे होतं आणि सभागृहामध्ये जे काही सदस्य असतील त्यांना सेन्स घ्यायला पाहिजे होता.
ते
आपण सभागृहाचा कौल घ्यायला पाहिजे होता, सभागृहाची मान्यता घ्यायला होती. ही सभागृहाची परंपरा आहे. सभागृह हे सर्वोच्च आहे. सरकारनं बाहेर काय निर्णय घेतला आशिषजी ह्याची तुम्हाला पण काही देणं घेणं नाही, मला पण काही देणं घेणं नाही.
ठीक आहे,
आणि म्हणून आपण याचा खुलासा करावा. मी काय आपल्यावर आरोप केलेला नाही.
ठीक आहे.
बाहेरची जी काही चर्चा होते ती विधिमंडळाच्या परंपरेला धक्का लागू नये म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून सरकारनं काय निर्णय घेतला यापेक्षा सभागृहाचा कौल घेणं महत्वाचं होतं, हेच मी आपल्या लक्षात आणून देतो.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेब तसंच आशिष शेलार साहेबांनी आज सभागृहातल्या नियमात संदर्भात आणि प्रथा परंपरेनुसार कामकाजासंदर्भात काही गोष्टींवरती सभागृहाचं लक्ष वेधलं. काल पावसाची परिस्थिती काय होती या संदर्भात आपल्या सर्वांना माहीत आहे. काल अतिवृष्टीसारखा पाऊस झाल्यामुळे मुंबईत बऱ्याच ठिकाणी प्रवासात आणि पाणी भरल्यामुळे लोकांची खूप मोठी अडचण झाली. त्यामुळे आपण काल निर्णय घेऊन सभागृह साधारण 1-1:15 वाजता हा तहकूब केला. असं असताना भास्करराव, पहिली तर आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण या सभागृहाचे सन्मान्य सदस्य आहात आणि आपल्या पोटी आकस ठेवण्याचा कुठचा विषय उद्भवत नाही. आपल्या पोटी प्रेमच आहे आणि अत्यंत आदराची भावना आहे. हे याची सर्वप्रथम आपण नोंद घ्यावी. राहिला विषय कालच्या कामकाजाचा, तर काल सभागृहाचा सेन्स घेऊनच हा निर्णय घेण्यात आला. मी सभागृहात आल्यानंतर सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांना बोलायची संधी दिली, सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना बोलायची संधी दिली. सभागृहातल्या इतर सदस्यांनी आपली भावना व्यक्त केल्यानंतर एकूण विधिमंडळाच्या कर्मचाऱ्यांची गैरसोय होऊ नये, विधिमंडळ सदस्यांची गैरसोय होऊ नये या भावनेतनं एक एक्सेप्शनल सर्कमस्टॅन्स म्हणून आपण कालचं कामकाज हे पुढे ढकललं.